अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, बोरिवलीमध्ये 78 रोडचे काम चालू आहे, त्याच्यावरती जेव्हा आम्ही पाहणी केली
अहो, तुम्ही पुकारा ना पहिले. काय?
त्याच्यावरती सर्व कामगार हे बांगलादेशी आहेत.
लक्षवेधी पुकारा तुम्ही.
उत्तर जे दिलंय त्याच्यावर मी समाधानी नाही, कारण 5000हून अधिक बांगलादेशी हे बोरिवलीत आहेत असा माझा आरोप आहे. PMCच्या कॉन्ट्रॅक्टरचे सगळे कामगार बांगलादेशी आहेत. प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर जे बिल्डिंगचं काम करतात ते सगळे बांगलादेशी आहेत. नारियल पाणीवाले, आमरसवाले, <clears throat> फुटपाथवर फेरीवाले, जवळपास इतके बांगलादेशी आहेत. पण तुम्ही जे सांगितलंय की कामगार विभाग आणि पोलीस संयुक्त कारवाई करतात, अध्यक्ष महोदय 500 रुपये डेली पगार देऊन हे बांगलादेशी रस्त्यावर काम करत आहे. ना मिनिमम वेजेस ऍक्ट मध्ये कारवाई आहे, ना पोलिसांची कुठली कारवाई आहे. अध्यक्ष महोदय, मला विचारायचं आहे, आधार कार्ड हे नागरिकत्वाचं प्रमाणपत्र आहे काय? बोगस आधार कार्डच्या आधारावरती हे लोक भारतीय सिद्ध होतात आणि काम करतात. हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या सुरक्षेसाठी खतरा आहे आणि बोरिवलीतून बांगलादेशी हद्दपार करायचाच आहे. तुम्ही याच्यावरती काय करणार ही भूमिका स्पष्ट करावं.
मुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजयजी उपाध्याय यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष केलेलं आहे. त्यांचा प्रश्न हा त्यांच्या मतदारसंघामध्ये बोरिवली ह्या परिसरामध्ये BMCचे कॉन्ट्रॅक्टर्स जे काही लेबर्स ठेवतात ते बांगलादेशी आहेत किंवा काही विकासकांच्या माध्यमातून डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत तिथे बांगलादेशी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सन्माननीय सदस्य महोदय यांच्या तक्रारीनुसार देखील काही कारवाया ह्या काही बांधकामचे जिथे विकास कामं चालू आहेत त्या ठिकाणी कामगार विभागाचे अधिकारी असतील, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, तिथे आपण पाहणी देखील केली होती. परंतु सगळ्याच ठिकाणी आपल्याला काही बांगलादेशी आढळले नाहीत. परंतु ही वस्तुस्थिती आहे की बांगलादेशींची घुसखोरी ही भारतामध्ये आहे, परिणामी ती आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न फक्त बोरिवलीपुरता हा सीमित नाही आहे. आपल्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून उत्तरामध्ये देखील त्याची माहिती आपण दिलेली आहे. ठाणे शहरामध्ये देखील आपण काही बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. रायगडमध्ये देखील काही MIDC मधला देखील कामगार म्हणून तिथे काही बांगलादेशी काम करत होते, त्यांना देखील आपण अटक केलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील तिथे काही क्रशरवरती वगैरे अशा ठिकाणी आपण कारवाई, आपण सुमोटो कारवाई आपण करून बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. आपला जो आपण प्रश्न विचारलेला आहे की आधार कार्ड हे काही नागरिकत्वाचा पुरावा नाही. जरी वस्तुस्थिती असेल तरी सुद्धा अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगलादेशींच्या वरती सर्वात जास्त कारवाया ह्या मागील 4 वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. ती देखील माहिती आपण उत्तरामध्ये दिलेली आहे, मी पुन्हा त्याचा उल्लेख करतो. अध्यक्ष, 2021ला आपण 109 बांगलादेशी आपण हद्दपार केले, 2022ला आपण 77 केले, 2023ला आपण 127 केले, 2024ला आपण 202 केले. आणि अध्यक्ष महोदय, अटकाचं जी संख्या आहे 2024ला आपण संपूर्ण वर्षामध्ये 716 बांगलादेशी आपण तिथे आपण अटक केले आणि या वर्षी मार्च पर्यंत आपण 600 बांगलादेशींवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, दरवर्षी आपण कारवाया वाढवलेल्या आहेत आणि ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील बांगलादेशींच्या बाबतीमध्ये आणि किंबहुना केंद्र सरकारकडनं देखील, केंद्रीय गृह विभागाकडनं देखील आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना या आलेल्या आहेत, IB कडनं देखील काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत आणि त्या सूचनांच्या नुसार आणि ह्या सगळ्या कारवाया ज्या मी मागे ठाण्याचा उल्लेख केला, रायगडचा उल्लेख केला, जालनाचा उल्लेख केला, या सगळ्या कारवाया या सुमोटोने कारवाया आपण केलेल्या आहेत, तक्रारीनुसार आपण कारवाया केलेल्या आहेत आणि इन्फॉर्मेशन बेस्ड या कारवाया आहेत. आणि म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय, बांगलादेशींच्या बाबतीमध्ये घुसखोरी ही महाराष्ट्र सरकारच्याकडनं ही गंभीर बाब धरून त्याच्यावरती आपण कारवाई करत आहोत. आपला दुसरा प्रश्न जो आधार कार्डाचा होता, अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला ही देखील माहिती देऊ इच्छितो की बांगलादेशी हे जेव्हा सापडतात, आता ह्या 2024ला 716 बांगलादेशींना आपण अटक केली, त्यापैकी 202 आपण फक्त आपण हद्दपार म्हणजे आपण डिपोर्ट करू शकलो. अध्यक्ष महोदय, यामध्ये मगाशीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सभागृहाला माहिती दिली की बांगलादेशींना ज्यावेळेला आपण अटक करतो त्यावेळेला त्यांना न्यायालयासमोर हजर केल्याच्या नंतर, कन्व्हिक्शन झाल्याच्या नंतर आपण त्यांना डिपोर्ट करू शकतो, आपण तोपर्यंत त्यांना डिपोर्ट करू शकत नाही. कन्व्हिक्शन करायला त्यांनी जे डॉक्युमेंट सादर केलेले आहेत अध्यक्ष महोदय, हे जेव्हा पश्चिम बंगालमध्ये जेव्हा ही घुसखोरी करतात, शेवटी हे पश्चिम बंगालमध्ये येतात, हे काय थेट काही विमानाने वगैरे असे काही बांगलादेशमधनं काही महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. ज्यावेळेला हे घुसखोरी करतात त्याला काही एजंट्स देखील ह्यांना मदत करतात. मी आपल्याला ती देखील माहिती देऊ इच्छितो की ह्या सगळ्या कारवाईमध्ये आपण डॉक्युमेंट्स जे बनवण्यासाठी ह्यांना जे एजंट मदत करतात, तर हे सगळे डॉक्युमेंट्स अध्यक्ष महोदय 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमधले हे डॉक्युमेंट तयार करून आणतात. हे काही महाराष्ट्रामध्ये यांना डॉक्युमेंट दिले जात नाहीत. हे पश्चिम त्या फक्त काही असे ठराविक डॉक्युमेंट्स ज्यांनी महाराष्ट्रामध्ये तयार करून दिले होते, ज्यांनी जन्म दाखला दिला, अशा आपण नायब तहसीलदारांना देखील आपण निलंबित केलं होतं, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. पण अध्यक्ष महोदय, 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमध्ये हे तयार करतात आणि ह्यांचे काही एजंट्स आहेत. शेवटी मग त्यांचा नातेवाईक आणायचा, मग इथे आला की तो वसतो, मग पुन्हा त्याचा दुसरा नातेवाईक आणायचा. आता याची मोडस ऑपरेटिंग अशी आहे की पश्चिम बंगालमध्ये आल्याच्या नंतर तिथे त्यांचा एजंट असतो, त्यांना डॉक्युमेंट तिथल्या तिथे तो तयार करून देतो. पश्चिम बंगालच्या डॉक्युमेंटवरनं ते महाराष्ट्रामध्ये येतात आणि व्हॅलिड काही काही केसेसमध्ये त्यांचं आधार कार्ड जे आपलं आधार कार्ड बारकोड असतो तो बारकोड देखील स्कॅन होतो, अधिकृत आधार कार्ड त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून नक्कीच ही चिंतेची बाब आहे, त्याबद्दल कुठलेही दुमत नाही. कारवाई करत असताना अर्थातच केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील त्याच्यामध्ये आपल्याकडे काही सूचना आहेत, त्याच्या देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. परंतु अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कारवाई करत असताना बांगलादेशींची घुसखोरी ही थांबवण्यासाठी आमचं सरकार हे सक्रिय आहे.
अतुल भातखळकर.
अध्यक्ष महोदय, अत्यंत देशाच्या सुरक्षेच्या आणि राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची अशी ही लक्षवेधी आज सदनामध्ये चर्चेला आलेली आहे.
अतुल भातखळकर.
याच विषयावर खरं तर अर्धा तास चर्चा सुद्धा गेल्या आठवड्यात मी लावली होती. अत्यंत सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय आणि अत्यंत विस्तृत अशा स्वरूपाचं हे उत्तर आहे. या उत्तरामुळे मी 2-3 प्रश्न या संदर्भात या ठिकाणी उपस्थित करू इच्छितोय. हे खरं आहे की राज्य सरकारने गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधामध्ये एक फार मोठी कारवाईची धडक मोहीम त्या ठिकाणी राबवली आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम त्याबद्दल मी राज्य सरकारचं, राज्याचे गृहमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितोय. परंतु आपण उत्तर बघितलं तर बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न केवळ मुंबई शहरात नाहीये, तो जालन्यामध्ये, तो मालेगावमध्ये, तो विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर येत आहेत, काम करण्याचा प्रयत्न करतायत, समाज विघातक गोष्टींमध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग आपल्याला दिसतोय. आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण कारवाई करताय, पण आपण कारवाई कधी करतो तर साधारणतः तक्रार आल्यानंतर, लोकप्रतिनिधींनी किंवा अन्य लोकांनी तक्रारी केल्यानंतर आपण कारवाई करतो. याच्याऐवजी प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन बांगलादेशी घुसखोर राज्यातल्या ज्या ज्या वस्त्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात अशा सर्व विभागांमध्ये पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन हे त्या ठिकाणी सुओ मोटो येणाऱ्या काळात करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. की आपण बांगलादेशी घुसखोर शोधणं, लोकांकडे चौकशी करणं हे करण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे कॉम्बिंग ऑपरेशन राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ज्या गोष्टीचा उल्लेख सन्माननीय मंत्री महोदयांनी केला की काही लोकांनी तर बनावट जन्म मृत्यूचे दाखले त्या ठिकाणी दिले आणि त्या नायब तहसीलदारांना आपण निलंबित केलेलं आहे. कारण जन्माचे दाखले देण्याचे अधिकार केंद्र सरकारने आता तहसीलदारांना दिलेले आहेत. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याकरता राज्य सरकारने SIT नेमलेली आहे. तर या संदर्भातल्या SITचा अहवाल हा सरकारला कधीपर्यंत प्राप्त होणार, हा माझा दुसरा प्रश्न या चर्चेच्या निमित्ताने. उत्तरामध्ये डिटेन्शन कॅम्पचा उल्लेख आहे. नवी मुंबईत एक डिटेन्शन कॅम्प आपण उभं करायला परवानगी दिलेली आहे, हे प्रश्नच विचारतोय अध्यक्ष महोदय.
प्रश्न फक्त.
आणि हे जो डिटेन्शन कॅम्प आहे हा आपण कधीपर्यंत उभा करणार, असे माझे तीन प्रश्न या निमित्ताने मी विचारतोय.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्या कारवायांचा मी मगाशी उल्लेख केला, ऑलरेडी आपण ह्या सर्व कारवाया आपण सुमोटच करत आहोत. कारण शेवटी आपल्या ह्या सगळ्या कारवाया ह्या इन्फॉर्मेशन बेस्ड आहेत. कारण फक्त तक्रारीवरून आपण ह्या कारवाई करत नाही आहोत. जिथे जिथे पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळते, ज्या ज्या वस्त्यांमध्ये घुसखोर बांगलादेशींची घुसखोर किंवा घुसखोर बांगलादेशी राहत असेल अशी शंका जरी असली, अशा सर्व ठिकाणी आपण ही कारवाई करत. आणि म्हणूनच ह्या इतक्या संख्येने जी कारवाई जी वाढलेली आहे त्याचं कारणच ते आहे की सुमोटो कारवाया ह्या केल्या जात आहेत. आपलं म्हणणं होतं की आपण कॉम्बिन ऑपरेशन करणार का, मला वाटतं त्याच स्वरूपातली कारवाई ऑलरेडी चालू आहे आणि दिवसेंदिवस जसे जसं इन्फॉर्मेशन आपल्याला जास्तीत जास्त मिळत जाईल, कारण शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की एखादा व्यक्ती काही काही बांगलादेशी तर 30-30 वर्ष जुने पण आपल्या काही बांगलादेशी आपल्याला सापडलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचं वास्तव्य आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासूनचं आहे. हे जर का उखडून काढायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन अजून गुप्त पद्धतीने कशी बाहेर काढता येईल ह्यासाठीच आपलं ऑलरेडी यंत्रणा काम करते. याच्यामध्ये ATS असेल किंवा अन्य ज्या मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील काही इन्फॉर्मेशन, सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत असते वारंवार, त्याच्यावरती देखील आपण कारवाई आपण करत आहोत. आपण जो उल्लेख केला आहे की SIT जी नेमणूक जी नेमली गेली, अध्यक्ष महोदय, ही SIT फक्त म्हणजे विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या नाशिक परिक्षेत्रामधले जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमणूक झाली होती. ही फक्त मालेगाव पुरती ही नेमणूक झाली होती, त्यांचं कार्यक्षेत्र फक्त मालेगाव पुरतं आपण दिलं होतं. ह्याचा संपूर्ण अहवाल हा पुढच्या एका महिन्याच्या आतमध्ये हा आपण घेतला जाईल आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. परंतु मी शेवटी कारवाई चालू आहे त्यांचं अजून माहिती घेणं चालू आहे. जवळपास आपल्या सर्वांना कल्पना आहे की माजी खासदार किरीटजी सोमय्या यांनी त्या बाबतीमधल्या तक्रारी केल्या होत्या आणि त्यानंतर जवळपास तिथे काही त्यांनी ठराविक संख्या देखील दिली होती की इतक्या इतक्या संख्येमध्ये तिथे बांगलादेशी आहेत, आपण तपास करा. आपण मागच्या 1.5 महिन्यापूर्वी पर्यंत जी माहिती माझ्याकडे आहे, जवळपास 3500 आपण बांगलादेशींना आपण म्हणजे तिथल्या नागरिकांना आपण तपासून झालो होतो. त्याच्यामध्ये फक्त 4 की 5च फक्त आपल्या बांगलादेशी म्हणून तिथे आढळले होते. परंतु या SITचा अहवाल नक्कीच पुढच्या एका महिन्याच्या आत तिथे घेतला जाईल. दुसरं डिटेन्शन सेंटर, तिसरा विषय त्यांचा जो होता डिटेन्शन सेंटरचा होता की टेम्पररी आता आपण तात्पुरतं डिटेन्शन सेंटर आपण उभं करतोय, त्याच्यामध्ये 80 लोकांना राहायची तिथे सुविधा असणार आहे. ते तर आपण पुढच्या 2 महिन्यामध्येच आपण ते कार्यरत करत आहोत. परंतु नवीन डिटेन्शन सेंटर हे देखील आपण महाराष्ट्रामध्ये लवकरच आपण तिथे उभं आपण करतोय आणि त्याचे देखील काम, त्याला आवश्यक तो निधी हा उपलब्ध करून दिला जाईल आणि त्याचे देखील काम लवकरच चालू होईल.
भास्करराव जाधव.